Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कमलगोरी हिरू पाटील शिक्षण संस्थेची the elite public school तळोजाच्या वार्षिक क्रीडा महोत्सव शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी संस्थेचे चेअरमन श्री बबनदादा पाटील यांच्या उपस्थितीत वार्षिक क्रीडा महोत्सव सकाळी ठीक साडेआठ पासून सुरू झाला.
Parents, they are doing very well. Yes, come on, come on, students, very nice. Very nice.